नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे कर्जबाधा. आपण वेगवेगळ्या कारणासाठी कर्ज घेतो. कधी स्वतःचं घर घेण्यासाठी, कधी एखादा फ्लॅट खरेदी करण्यासाठी, कधी स्वतःची गाडी घेण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या लग्नासाठी, एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी आपण सहज कर्ज घेतो. कधी 50,000चं घेतो तर कधी आपण 50 लाखाचं पण कर्ज घेतो. कर्ज घेताना आपल्याला खात्री असते 2 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात मी हे कर्ज फेडेल. पण 4-5 हप्ते फिटले, 4-5 हप्ते भरले की बाकीचे हप्ते थकतात, कारण पैसाच येत नाही, कर्ज वाढत जातं. एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतं. बघा, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात कर्जाची समस्या आहे, ज्यांचं कर्ज काही केल्यास संपत नाहीये किंवा खूप कष्ट मेहनत करूनही पैसा येत नाहीये, धनाची समस्या सुटत नाहीये, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. असे 2 उपाय ज्यापैकी एक जरी उपाय तुम्ही केला तर कर्जाच्या ऋणातून तुमची मुक्तता होईल. लाखोंचं कर्ज असो किंवा करोडोंचं कर्ज असो, ते कुठेतरी कमी होत जाईल. आता सगळ्यात पहिला उपाय कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही, आता आज शुक्रवार आहे, तुम्ही आज करा. व्हिडिओ थोडासा लेट बघितला तर पुढच्या शुक्रवारी करा. आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, ज्याला आपण आटा म्हणतो. हा आटा किंवा गव्हाचं पीठ जे आहे ते घ्यायचं आहे. या पिठामध्ये तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे, एक किंचित कणभर तुम्हाला मीठ घालायचं आहे, यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि याची पोळी करायची आहे. आपण चपाती रोटी बनवतो अगदी तशीच गव्हाच्या पिठाची एक छान तुम्हाला पोळी बनवायची आहे. जी गव्हाच्या पिठाची पोळी बनवलेली आहे ती केळीच्या पानावर ठेवायची आहे. एक केळीचं पान घ्यायचं, त्या पानावरती ही पोळी ठेवायची आणि त्या पोळीवरती कर्जमुक्ती असं मधाने लिहायचं. एका वाटीत थोडीशी मध घ्यायची. आता मधाने लिहिल्यानंतर तुम्हाला ते दिसणार नाही, पण तुम्ही लिहिलं हे तुमचं तुम्हाला समजणार, म्हणून तुम्हाला त्या पोळीवरती <clears throat> कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या पोळीच्या वरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. एकच, खूप मोठा नको, खूप छोटा नको, मध्यम इतका तरी गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि त्या गुळाच्या वरती जो गुळाचा खडा तुम्ही ठेवलेला आहे त्या गुळाच्या वरती तुम्हाला कच्ची, म्हणजे खूप कच्ची नको, खूप उकळलेली नको, कच्ची मध्यम थोडी भिजत घालायची चणा डाळ. आणि ही भिजत घातलेली चणा डाळ थोडीशी फुगली, थोडीशी ती मोठी झाली की त्याच्यानंतर ती काढायची, उखडायची नाही. ही पिवळी चणा डाळ तुम्हाला त्या गुळाच्या खड्यावर ठेवायची आहे.
आता हे घेऊन, हे केळीचं पान घेऊन कुठल्याही गायीजवळ जायचं आहे. जिथे कुठे गोमाता असेल त्या गोमातेजवळ जायचं आहे आणि तिथे जाऊन सगळ्यात पहिले गोमातेच्या पायावर थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर हे जे केळीचं पान ज्यामध्ये ठेवलेली ही गव्हाची पोळी आहे ती तुम्हाला गाईला, गोमातेला खाऊ घालायची आहे. बघा, पोळी, त्याच्यासोबत घातलेलं गूळ आणि त्याच्यासोबत घातलेली चणा डाळ, तीनही गोष्टी तुम्हाला गोमातेला खाऊ घालायच्या आहे. तिथेच थांबायचं आहे. आता जेव्हा तुम्ही तिला ते खाऊ घालाल तेव्हा तिची जीभ किंवा तिची लाळ तुमच्या हाताला स्पर्श झाली पाहिजे. दोनही हाताला किंवा एका हाताला झाली तरीही चालेल. जशी तिची लाळ तुमच्या हाताला लागेल, जशी तिची जीभ तुमच्या हाताला लागेल, समजून जा की तुमचं जे काही कर्ज आहे त्या कर्जातून तुमची मुक्तता, म्हणजे जे काही तुमचं कर्ज आहे त्या कर्जातून तुमचं जे ऋण आहे ते फिटेल. तुमचं कितीही करोडोंचं लाखोंचं कर्ज असेल त्या कर्जात तुम्हाला कुठेतरी मार्ग भेटेल. पण हा उपाय एकाच शुक्रवारी केला आणि झालं असं नाही. त्या एकच शुक्रवारी केला आणि असं काय होतं का? तर बघा, मीच तुम्हाला सांगते, एका शुक्रवारात काहीच होणार नाही. तुम्हाला कमीत कमी 3 महिने हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आठवड्यातून शुक्रवार येतो, त्या प्रत्येक शुक्रवारी छान पोळी बनवायची, त्यावरती गुळाचा खडा, चणा डाळ ठेवायची. आधी जे काही कर्जमुक्ती आहे ते मधीने लिहायचं, मग हे सगळं साहित्य ठेवून गोमातेजवळ घेऊन जायचं. तुम्ही 3 महिने, किती 3 महिने जर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी, एखादा शुक्रवार दुसरा शुक्रवार गेला तर चालू शकतो, पण 3 महिने कमीत कमी जर ही सेवा तुम्ही केली, तुम्हाला सांगते या 3 महिन्यांमध्ये तुमचं जे काही मोठ्यातील मोठं कर्ज असेल किंवा किती लाखांचं कर्ज असेल त्या कर्जात तुम्हाला मार्ग सापडेल. तुमच्याकडे कुठल्या ना कुठल्या मार्गाने पैसा येईल आणि जेव्हा तुमच्याकडे पैसा येईल तेव्हा आपोआप ते जे कर्ज आहे ते फिटत जाईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसरा उपाय धनप्राप्तीसाठी, पैशांची समस्या दूर करण्यासाठी, पैसा आकर्षित करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा. <clears throat> कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी बाजारातून किंवा दुकानातून एक नारळ आपल्या घरी आणायचा आहे. जो नारळ आपण घरी आणलेला आहे तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. ठीक आहे. हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवून तुम्हाला त्या नारळाला लाल रंगाचा धागा बांधायचा आहे. हा धागा 7 वेळा गुंडाळायचा आणि 7व्या वेळी गाठ मारायची. ठीक आहे. आता हा नारळ माता लक्ष्मीच्या समोर, देवघरात माता लक्ष्मीची प्रतिमा, फोटो काही असेल त्याच्यासमोर हा नारळ ठेवायचा. या नारळाला हळदी कुंकू अर्पण करायचं. या नारळाला धूप दीप ओवाळायचा. त्याच्यानंतर हा नारळ उजव्या हातात घ्यायचा. आपली जी इच्छा असेल, जी काही धनाची इच्छा असेल, पैशांची इच्छा असेल, कर्जाची इच्छा असेल, ती त्या नारळात सांगायची.
ठीक आहे. त्याच्यानंतर हा नारळ पुन्हा जिथे होता देवघराच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर तिथे ठेवायचा. माता लक्ष्मीला इच्छा व्यक्त करून आपली समस्या सांगून हा नारळ माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचा आणि माता लक्ष्मीला सांगायचं की हे हे माझं कर्ज आहे किंवा माझ्याकडे पैसा येत नाही, पैसा येऊ दे, कर्जाची समस्या दूर होऊ दे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर पुन्हा तो नारळ तिथून उचलायचा. ठीक आहे. पुन्हा तो नारळ माता लक्ष्मीच्या समोरून उचलायचा. आपल्या उजव्या हातामध्ये हा नारळ घ्यायचा आणि तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र 1008 वेळा म्हणायचा. किती? 1008. ओम ऋणेश्वराय नमः हा मंत्र 1008 वेळा म्हणायला तुम्हाला 20 ते फक्त 25 मिनिटं लागतील. ओम ऋणेश्वराय नमः, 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 ओम ऋणेश्वराय नमः. बघा, ओम ऋणेश्वराय हा मंत्र 1008 वेळा म्हणायचा. 1008 वेळा हा मंत्र म्हणून झाला की हा नारळ माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा. ज्या शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा कराल, समजा मी आजपासून ही सेवा सुरू केली या शुक्रवारपासून, तर तुम्हाला कमीत कमी 21 दिवस रोज, 21 दिवस रोज जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र 1008 वेळा त्या नारळावर म्हणायचा. मंत्र म्हणून झाल्यानंतर हा नारळ माता लक्ष्मीच्या समोर, फोटोसमोर किंवा टाकासमोर ठेवायचा. 21वा दिवस असेल, जो 21वा दिवस असेल त्या 21व्या दिवशी हा नारळ कुठल्याही वडाच्या झाडाखाली घेऊन जायचा. बघा, वडाचं झाड ज्यामध्ये बटकेश्वर महादेवांचा वास असतो. बटकेश्वर महादेव हे कर्जमुक्तीसाठी अत्यंत प्रभावी असतात, जे कर्जातून क्षणात भक्तांची मुक्तता करतात. म्हणून हा नारळ तुम्हाला वडाच्या झाडाखाली घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा नारळ वडाच्या बुडाजवळ तुम्हाला तिथे त्या झाडाला टच करून तिथे ठेवायचा आहे. पुन्हा एकदा आपलं कर्ज जे काही आहे, धनाची जी काही समस्या आहे ती तिथे सांगायची आहे आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो तिथे फोडायचा आहे. नारळ तिथे वडाच्या झाडाखाली फोडायचा आहे. या नारळाचे पाणी आहे हे त्या वडाच्या खोडाजवळ अर्पण करायचं आहे. ठीक आहे. या नारळातलं पाणी वडाच्या खोडाजवळ अर्पण केल्यानंतर ज्या नारळाच्या वाट्या राहतील, म्हणजे नारळ जो आहे तो त्याचे दोन भाग तयार होतील, तर हे दोनही जे भाग आहेत हे तिथेच ठेवायचे, तिथेच सोडायचे, ते घरी आणायचे नाही किंवा कुणालाही द्यायचे नाही. ते पाणीसुद्धा तिथेच अर्पण करायचं आणि ते जे नारळ आहे ते सुद्धा तिथेच ठेवायचं आणि घरी यायचं. तुम्हाला सांगते, 21 दिवसात किंवा 21 दिवसाच्या पुढे 2-4 दिवसात तुम्हाला त्या वाटा मिळत जातील. 10 दिवसांनी त्या वाटा तुमच्या आयुष्यात खुल्या होत राहतील. कितीही कर्ज असेल, कितीही लाखोंचं करोडोंचं कर्ज असेल, त्या कर्जातून तुम्हाला मार्ग सापडत जातील.
तुमच्या नशिबात नसेल तोही जो पैसा आहे ना तो तुमच्याकडे आकर्षित होईल. हा उपाय खूप प्रभावी आहे. मी स्वतः माझं कर्ज फिटण्यासाठी हाच उपाय केला होता. मी तुम्हाला 21 दिवस सांगते, मी स्वतः 21 दिवस केला होता, पण एक 8व्याच दिवसापासनं या उपायाचा मला अनुभव यायला लागला होता. तुम्हाला सुद्धा तुम्ही करायला सुरुवात केल्यानंतर एक 2 ते 4 दिवसांमध्ये अनुभवायला सुरुवात होईल. धनाचे मार्ग खुले होत जातील, कुठून ना कुठून घरामध्ये पैसा येत जाईल. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.